नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कैलास पाटील, उजळोद, तालुका शहादा. आपल्या बागेला भेट देण्यासाठी मोरवडचे शेतकरी, प्रगतीशील शेतकरी अमोल पाटील भेट देण्यासाठी आणि पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. तर त्यांनी पूर्ण बागेची पाहणी केली. त्याच्यानंतर त्यांचं मनोगत काय आहे ते आहे.
राम राम. मी अमोल सुभाष पाटील, राहणार मोरवड, तालुका तळोदा, जिल्हा नंदुरबार. मी आज आपले कैलास काकांच्या शेताला भेट देण्यासाठी आलो होतो. त्यांच्याकडनं माहिती पण घेतली आणि पूर्ण बाग पाहिला. या बागेची एक विशेषता म्हणजे करपा कुठं दिसत नाही बुवा असं. आणि जे आपले केळीचे बंच निघाले ते बंच पूर्ण क्वालिटी आणि प्रीमियम मालमध्ये म्हणजे बंच आले त्यांचे. आपण जो केळीचा वादा म्हणतो, वादा पण त्यांचा चांगला आहे आणि घडाची जी क्वालिटी आहे आणि जी शायनिंग आहे ते अगदी म्हणजे दिसताच बरोबर तो घड म्हणजे आपल्याला वाटतं काहीतरी या काकांनी म्हणजे विशेष मेहनत केली आहे बुवा असं.
कल्चर वापरले त्याच्याबद्दल तुम्हाला काय म्हणायचं आहे?
S culture, SR culture आणि जे मार्गदर्शन घेतलं आहे आपलं सुनील पाटील सरांचे, आपले राजपूत काका यांचं, ते मार्गदर्शनाने हे आपले कैलास पाटील काका चालत आहेत. मार्गदर्शन त्यांना व्यवस्थित त्यांनी दिलं आहे आणि पूर्ण बगीचा म्हणजे कुठं ऊन दिसत नाही आहे. बागेमध्ये सावली पण आहे आणि जी केळी आहे ती एकदम म्हणजे व्यवस्थित त्यांनी बनवली आहे बुवा. कमी क्षेत्रात त्यांनी चांगलं ते हे केलं आहे त्यांनी SR culture, S culture याच्याने बुवा. रासायनिकपेक्षा तर हे 100% चांगली आजच्या आजच्या वेळेनुसार बुवा असं.
नमस्कार मित्रांनो.
राम.